दिवा तर हे रूपवान पदार्थाला प्रकाशित करतात म्हणून.
हं.
आणि हे आपल्याला जाणतात का?
नाही.
मग आपल्याला जाणत नाही तर प्रकाशन कसे करतील?
हं.
म्हणून न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वार निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ज्ञानोबराय सांगतात तैसी जाणीव जेथ न रिघे, जाणीव तिथं शिरत नाही. विचार मागुता पावली फिरे, विचार सुद्धा माघ परततो.
मागुता पावले फिरतो.
तर्कू ऐनी नेघे, तिथं तर्क सुद्धा चलत नाही. अंगी जया, ज्याच्या अंगाला तर्क करता येत नाही, विचार करता येत नाही आणि जाणीव शिरत नाही, असं आपलं नितळ स्वरूप आहे, स्वच्छ निर्मल. म्हणून जिथं कुठलाच मळ नाही. म्हणून न करी रे संग राहे रे निश्चळ, लागो नेदी मळ ममतेचा.
अहमते
म्हणजे ममतेचा, माझेपणाचा सुद्धा जिथं मळ सहन होत नाही. म्हणून देव माझा आहे हे म्हणणं सुद्धा खपत नाही हो.
सुद्धा नाही. नाही.
माझा देव म्हणणं सुद्धा खपत नाही.
खपत नाही.
माझ्या बायकोचा नवरा माझ्या जवळ आहे असं म्हणणं खपत का?
नाही.
क्या बात है. <laughs> मग इथं कसं खपून घेऊ?
नाही, बरोबर आहे.
म्हणून देव तुम्हीच आहात, जवळ सुद्धा म्हणता येत नाही.
नाही.
म्हणून सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला, तीनदा सांगितलं ना,
तीनदा कशामुळं?
त्रिवार त्रिवार.
त्रिवार सत्य सांगितलं. कारण एकच गोष्ट तीन तीन वेळेस सांगितली, याचा अर्थ याच्या अंतःकरणामध्ये मल, विक्षेप, आवरण हे सगळे दोष आहेत.
खरं. हं.
हे दोष तत्काल निवृत्त व्हावं आणि ह्याला सत्यत्वाचं भान होऊन त्याचा निश्चय व्हावा. कारण बुद्धी निश्चय आत्मज्ञान तीनदा सांगायची वेळ आली ना.
हो.
तुकोबारायांनी दोनदा सांगितलं अमरहा अमरहा, एकदा नाही दोनदा सांगितलं.
अमर आहे.
ते परत म्हणले की खरे की पहा खोटे, आम्ही म्हणतो म्हणून बळच विश्वास नका धरू आणि निश्चित करू नका. कारण आपण संसारातल्या गोष्टी बऱ्याच अशा केल्या की तुम्ही केल्या म्हणून आम्ही केल्या, म्हणजे रूढीनं केल्या.
हं. हं.
पण हे तुम्ही बुद्धीच्या कसोटीवर परखून निरखून तुम्ही याचा स्वीकार करा.
करा.
म्हणून न म्हणा देह माझा ऐसा, ह्या मरणाऱ्या देहाला मी माझं आणि खरं समजू नका, मग भरवसा कळेल, मग तुम्हाला आमच्या बोलण्याचा भरोसा येईल.
कळेल.
म्हणून तिथं त्रिवार सांगितलं, सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. म्हणून आधी असत्वापादक आवरण गेलं, मग आभानापादक आवरण गेलं, आणि मग ह्या दोन्हीचं कारण मूळ अज्ञान निवृत्त झालं आणि मग त्याला ज्ञान प्रगट झालं.
हां. दुसरे दिवशी.
हा महाकारण देह आहे, याचाही त्याग करायचा. कारण काट्यानं काटा काढायचा आणि तो काटा परत खुडून टाकायचा.
हं.
म्हणजे काम झालं.
झालं.
म्हणून त्याची सरली येर झार झाला सफल. मग ज्या विशेष ज्ञानानं अज्ञानाचा नाश केला त्या विशेष ज्ञानाचा सुद्धा त्याग करायचा, कारण ते विशेष ज्ञान कवरक जोपर्यंत विशेष रूपानं प्रगटत आहे तोपर्यंत, मग ते सुद्धा सामान्य रूपामध्ये विलीन जात असते.
व्यापार.
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मग त्या अग्नी कुठे गेला?